पंधरा जुलैच्या अपडेटमुळे प्रत्येक जण टेन्शन मध्ये होतो. प्रत्येक जणाला वाटत होतं की माझ्या Youtube चॅनलचं काय होणार आणि प्रत्येक जी क्रिएटर आहे ना ते फक्त युट्यूबरला, जे नवीन युट्यूबर युट्यूबवर येऊन काम करायची संधी पाहतात ना, त्यांना फक्त भेडवण्याचं काम करीत होते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की पंधरा जुलैच्या आधी आपल्याला खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळाले आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक जण फक्त एकच गोष्ट बोलताना दिसत होता की यानंतर मॉनिटाईज करणं, आपलं Youtube चॅनल मॉनिटाईज करणं खूप अवघड होणार आहे. पण म्हणून तसं काही झालं का? नाही. आपल्याला पहिल्यांदा पण टेन मिलियन व्ह्यूज कंप्लीट करायचे होते, चार हजार वॉच टाइम कंप्लीट करायचा होता आणि प्लस म्हणजे टेन मिलियन जे आपले व्ह्यूज शॉर्ट्सचे होते त्याच्याच रिलेटेड आपल्याला एक हजार सबस्क्रायबर इथं पूर्ण करायचे होते आणि जी पहिल्यांदा होतं तीच आपल्याला ह्या सहित टाइमाला पाहायला मिळत आहे. पण म्हणून मेन अपडेट काय होती तर फेसलेस चॅनल आपण Youtube वर बनवू शकणार ना, ए I type मधील व्हिडिओ आपण इथं बनवू शकणार ना. जर सेम बॅकग्राऊंड असेल तुमच्या व्हिडिओचं तर असे व्हिडिओ आपल्याला Youtube चॅनलवरून डिलीट करावं लागणार आहे. पण भावांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की या Youtube वर तुम्हाला काही एक दहा टक्के तरी तुम्हाला एक फेसलेस चॅनल इथं पाहायला मिळत आहेत आणि प्रत्येक जी व्हिडिओ जी क्रिएटर जी जॉब करतो, जॉब करीत करीत तो Youtube चॅनल चालवतो. म्हणजे समजा जॉबमध्ये ते एक दहा वीस हजार कमी होत असेल तर शॉर्ट्समध्ये ते सहित दहा वीस हजार महिन्याला कमी होत असेल. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की एक छोटा मोठा क्रिएटर काय करतो, एक छोटी मोठी जॉब बघतो आणि तिकडले दहा आणि इकडले दहा म्हणून वीस हजार मध्ये आपला महिना चालवतो. पण भावांनो, जर अशा क्रिएटरसाठी ही Youtube चा प्लॅटफॉर्मच नसेल तर मग त्या युट्यूबरना, जे नवीन युट्यूबर आपल्या Youtube वरून काम करायचा प्रयत्न करणार आहे त्यांनी कसं करायचं? म्हणून तुम्ही माझ्या चॅनलचं एक उदाहरण घ्या की माझ्या चॅनलवर तुम्हाला इन्स्पिरेशनल व्हिडिओ पाहायला मिळत होते. काही मी काय करीत होतो, शॉर्ट्स टाकीत होतो, पण काही मध्ये मी काय करीत होतो, माझं फेस दाखवून माझे व्हिडिओ टाकीत होतो. पण भावांनो, जेवढे पण माझ्या या Youtube चॅनलवर माझे फेसलेस व्हिडिओ होते ना, ते व्हिडिओ आज मला डिलीट करावं लागले. आणि जी सपोर्ट तुम्ही आपल्या शॉर्ट्स व्हिडिओला देत होता ना, जे माझ्या इन्स्पिरेशनल व्हिडिओला तुम्ही सपोर्ट देत होता ना, ते सपोर्ट तुम्ही माझ्या फेसला सहित द्यावा, माझ्या या Youtube चॅनलला सहित द्यावा. भावांनो, ती जी सपोर्ट तुम्ही मला फक्त पाच सेकंदाच्या व्हिडिओसाठी देत होता ना, तीच सपोर्ट मला माझ्या लॉंग व्हिडिओला सहित तुम्ही द्याल. फक्त एवढीच इच्छा आहे. आणि यानंतर जर तुम्हाला खरंच Youtube वर काम करायचं असेल आणि खरंच भावांनो तुम्हाला जर एक सक्सेसफुल युट्यूबर बनायचं असेल तर ही फेसलेस Youtube चॅनल बनविणं सोडा. यानंतर जर तुम्हाला इन्स्पिरेशनल सहित व्हिडिओ बनवायचे असेल तर स्वतः फेस दाखवायची का, फेस दाखविल्यानंतरच तुम्ही एक सक्सेसफुल युट्यूबर बनवू शकाल. ज्या पद्धतीने माझ्या या Youtube चॅनलवरले एक हजार प्लस व्हिडिओ इथं आज Youtube मला इथं डिलीट करावं लागणार आहेत, डिलीट करावे लागलेत. आणि यानंतर सहित मी माझ्या Youtube चॅनलवर असे काही व्हिडिओ मी टाकणार नाही, कारण तुम्ही मनोज डे सरांचा सहित व्हिडिओ पाहिला असेल ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी त्यांच्या Youtube चॅनलवरून सहाशे प्लस व्हिडिओ इथं आपल्याला डिलीट केलेले पाहायला मिळत होते. आणि जे व्हिडिओ तुम्हाला माहित आहे की कॉपी पेस्ट, पैसे कसे कमवायचे ह्या Releted Video होते, पण माझे फक्त इन्स्पिरेशनल व्हिडिओ होते. आणि ही इन्स्पिरेशनल व्हिडिओ फक्त एक पाच सेकंदामध्ये मी मिलियन मिलियन लोकांपासून माझं ही विचार पोहोचवत होतो. पण जाऊ द्या, YouTubeच्या काही नियमामुळे आणि Youtube जर बंद झालं तर खूप सारे क्रिएटर असे आहेत की जे नव्याने युट्यूबर बनायचे स्वप्न पाहतात ना, ते पूर्ण होऊ शकणार नाहीत. म्हणून त्यांच्यासाठी का असणार आपलं ही Youtube चॅनल. आणि यानंतर जर तुम्हाला खरंच युट्यूबर बनायचं असेल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि यावर तुम्हाला एक नवीन नवीन अपडेट मी इथं देत राहतो, कारण माझं ही चॅनल फक्त स्पोर्ट्स रिलेटेडच नाहीत, तर यावर तुम्हाला मी एज्युकेशन टाईप्स मी काही व्हिडिओ तुम्हाला देतच असतो. म्हणून तुम्ही पाहिलं असेल यासहित आधी मी इन्स्पिरेशनल व्हिडिओ बनवत होतो, त्या इन्स्पिरेशनल व्हिडिओला आपल्या मिलियन मिलियन व्ह्यूज होते, पण ते व्हिडिओ आज माझ्या Youtube चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. साईडला तुम्ही पाहू शकता की प्रत्येक व्हिडिओ ही टेन मिलियन पस्तोर गेलेला होता भावना. टेन मिलियन म्हणजे जोक नाही, रात्रंदिवस स्वप्न बघून माणूस ती टेन मिलियन व्ह्यूज इथं कंप्लीट करीत असतो, पण ती टेन मिलियनची व्ह्यूज सहित आज मला माझ्या Youtube चॅनलवरून डिलीट करावे लागले. आणि यानंतर जर असे काही अपडेट आले आणि जर खरंच Youtube बंद झालं तर कसं भावना कसं होणार? ह्या शॉर्ट्समुळे जर आपली एक पाच दहा हजार रुपये इन्कम होत होती ती पण आता बंद होणार. जी सपोर्ट तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला देत होता ती सपोर्ट फक्त मी तुम्हाला माझ्या लॉंग व्हिडिओला मागत आहे. आणि भावांनो, जर तुम्ही आपल्या या चॅनलला प्रेम करीत असाल, आपल्या चॅनलला सपोर्ट करीत असाल तर खरंच भावांनो जी सपोर्ट तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला देताना तीच सपोर्ट मला माझ्या लॉंग व्हिडिओला पाहिजे. आणि भावांनो फक्त एवढीच मदत करा.